परळीची ओळख असलेल्या विद्युत केंद्राच्या चिमणी पडायला आता सुरुवात झालेली आहे. मराठवाड्यातील सर्वात जुनं असलेलं एकमेव औष्णिक विद्युत केंद्र असलेलं परळीच्या वीज निर्मिती केंद्रातील चिमणी आज पाडण्यात आली. साधारण 40 वर्षे जुनी असलेली ही चिमणी जमीनदोस्त झालेली आहे. 210 मेगावॅटचे 3 संच येथील जुन्या औष्णिक विद्युत केंद्रामध्ये होते. मात्र या संचाची कालमर्यादा पूर्ण झाल्यानं ही चिमणी आज पाडण्यात आली आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.